सहाव्या दिवसाच्या अभ्यासक्रमात आपले स्वागत. या दिवसाच्या अभ्यासक्रमामध्ये आपण चौथ्या अक्षरगटातील र, स, ख, ग व श या अक्षरांचा सराव करणार आहोत. या चौथ्या अक्षरगटामध्ये एकूण 5 अक्षरे आहेत. या सर्व अक्षरांचा सराव आपण चार रेघी वहीमध्ये कटनिपच्या साहाय्यानं किंवा मार्कर पेनच्या साहाय्यानं एक पान भरून करणार आहोत. या अक्षरगटातील पहिलं अक्षर आहे र. हे अक्षर एकूण 2 स्ट्रोकचे बनले आहे. र या अक्षराचा सराव आपल्याला एक पान भरून चार रेघी वहीमध्ये मार्कर पेनच्या साहाय्यानं किंवा कटनिपच्या साहाय्यानं करावयाचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हा सराव करावयाचा आहे. या सर्व अक्षरांचा सराव करताना आपल्याला कटनिपचा किंवा मार्कर पेनचा जो अँगल असणार आहे तो 45 अंश इतका ठेवावयाचा आहे. या अक्षरगटातील दुसरं अक्षर आहे स. आकृतीत दाखवल्याप्रमाणे स हे अक्षर एकूण 4 स्ट्रोकचे बनले आहे. या अक्षराचा सराव आपल्याला एक पान भरून कटनिपच्या साहाय्यानं किंवा मार्कर पेनच्या साहाय्यानं चार रेघी वहीमध्ये करावयाचा आहे.
या अक्षरगटातील तिसरं अक्षर आहे ख. हे अक्षरसुद्धा एकूण 4 स्ट्रोकचे बनले आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला या अक्षराचा सराव एक पान भरून 4 रेघी वहीमध्ये कटनीपच्या साहाय्यानं किंवा मार्कर पेनच्या साहाय्यानं करावयाचा आहे. खचे वेगळेपण स्पष्ट होण्यासाठी त्यातली रची जी खालची बाजू वळवून वच्या रेघेला जोडली जाते. या अक्षरगटातील चौथं अक्षर आहे ग. हे अक्षर एकूण 3 स्ट्रोकचे बनले आहे. गतील पहिल्या भागाची उंची कान्याच्या उंचीच्या निम्मी किंवा त्यापेक्षा थोडी जास्त असावी. या अक्षराचा सराव एक पान भरून आपल्याला 4 रेघी वहीमध्ये कटनीपच्या साहाय्यानं किंवा मार्कर पेनच्या साहाय्यानं करावयाचा आहे.
या अक्षरगटातील पाचवं व शेवटचं अक्षर आहे श. हे अक्षर एकूण 3 स्ट्रोकचे बनले आहे. शची जी वरची गाठ आहे ती शिरोरेषेच्या फार वर असू नये. या अक्षराचा सराव आपल्याला आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे व पुढील व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चार रेघी वहीमध्ये मार्कर पेनच्या साहाय्यानं किंवा कटनीपच्या साहाय्यानं एक पान भरून करावयाचा आहे. यानंतर आपल्याला या अक्षरगटावर आधारित काही शब्दांचा सराव करावयाचा आहे. रबर, रस, राख, राग, शंकर या शब्दांचा सराव आपल्याला कटनीपच्या साहाय्यानं किंवा मार्कर पेनच्या साहाय्यानं चार रेघी वहीमध्ये करावयाचा आहे. नमस्कार. सहाव्या दिवसाच्या अभ्यासक्रमामध्ये आपण चौथ्या अक्षरगटातील र, स, ख, ग व श या अक्षरांचा सराव केला. त्याचबरोबर या अक्षरांवर आधारित काही शब्दांचा सराव आपण केला. या ठिकाणी आपला सहाव्या दिवशीचा अभ्यासक्रम पूर्ण झाला. आता आपण सातव्या दिवसाच्या अभ्यासक्रमाला सुरुवात करणार आहोत. धन्यवाद.